नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. देशाचे सैनिक यांच्यामुळं तुम्ही आम्ही गाढ झोपेमध्ये फार आनंदाने झोपतो. सैनिक जेव्हा तिकडं तटरक्षक दलावर म्हणजे सीमा भागामध्ये त्यांची गस्त घालत असतात तेव्हा मात्र भारतातला तो प्रत्येक सामान्य नागरिक आणि भारतातला सेलिब्रिटी, भारतातला उच्च नेता आणि भारतातला सर्वोच्च पदावर असलेला नेतासुद्धा अत्यंत सुरक्षित आणि शांत झोप घेतो. कोणाच्या जोरावर? तर तिकडं सैनिक आमचे त्या ठिकाणी सीमेवर रक्षण देत असतात, त्या ठिकाणी गस्त घालत असतात, आपला जीव धोक्यात घालून. कधीकधी लष्कराच्या चुकीमुळे अनेक जवान शहीद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. लष्कर प्रमुखांचे सुद्धा अपघात होऊन ते मृत्युमुखी पडलेले आहेत असं आम्ही नेहमी पाहिलेलं आहे, बातम्या वाचलेल्या आहेत, उघड्या डोळ्याने सुद्धा पाहिलेल्या आहेत. भारतामध्ये येऊन आर डी एक्सच्या माध्यमातून जवानांवर हल्ले केले जातात, बॉम्बस्फोट केले जातात, तीस ते चाळीस जवान किड्या मुंग्यांसारखे म्हणतात. भारतामध्ये नेत्यांकडून, सत्ताधाऱ्यांकडून एक दिवस श्रद्धांजली आणि दुःख व्यक्त केलं जातं. त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियांचं काय, त्यांच्या उदरनिर्वाहाचं काय, कशा प्रकारे ते जगतात, या सगळ्या गोष्टींकडं कधीही डुंकून पाहिलं जात नाही. अलीकडच्या काळामध्ये देश सेवेमध्ये असणारे जवान आणि त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांच्या कुटुंबियांची काय परिस्थिती आहे, जे निवृत्त झालेले देशसेवा करणारे सैनिक आहेत त्यांच्या कुटुंबियांची काय परिस्थिती, अत्यंत भयानक परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टी असताना सत्ताधाऱ्यांकडून, देश चालवणाऱ्या इकडं सत्ताधाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची दखल त्यांची घेतली जात नाही. अनेक अशी शेकडो हजारो प्रकरणं आहेत जिथं सैनिकांच्या कुटुंबियांवर अत्याचार होतात, अन्याय होतात आणि दुसरीकडं त्यांच्यावर येणारी वेळ ही जेव्हापर्यंत ते नोकरीत असतात तेव्हा थोडीफार दखल घेतली जाते, मात्र जेव्हा ते निवृत्त होतात तेव्हा त्या सैनिकांचं काय होतं याचं जिवंत उदाहरण मी स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे. आणि तमाम महाराष्ट्रासह भारत देशामधले लोक त्यांची परिस्थिती कशा प्रकारे हालाकीची असते हे उघड्या डोळ्यानं पाहतात. हा सगळा शब्द प्रपंच कोणासाठी आहे माहीत आहे का? तर माजी सैनिक, आता माजी सैनिकच म्हणावं लागेल कारण chandu Chavhan यांना नोकरीहून कमी करण्यात आलं आहे. तर माजी सैनिक chandu Chavhan यांचा लढा दोन हजार सोळापासून आजपर्यंत सुरू आहे. भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये जेव्हा सर्जिकल स्ट्राईक केलं तेव्हा chandu Chavhan नावाच्या सैनिकाकडून चुकून एल ओ सी पार झाली होती आणि त्यांना पाकिस्तानच्या जवानांनी कैद केलं. त्यानंतर पाकिस्तानमध्ये त्यांना काही दिवस काढावे लागले. भारतानं chandu चव्हाणला सोडण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यानंतर chandu चव्हाणला एकवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी पाकिस्तानकडून सोडण्यात आलं. त्यानंतर chandu चव्हाणांनी अशा प्रकारे जबाबदारी सोडून किंवा मग सतर्कता जे आहे ती धोक्यात घालून त्यांनी एल ओ सी पार केली म्हणून त्यांना नोकरीवरून कमी करण्यात आला.
त्यानंतर chandu Chavhanांनी आपली बाजू मांडण्यासाठी सांगितलं की माझ्या भावाचा मृत्यू झाला होता आणि मी मानसिक तणावात होतो. या मानसिक तणावाच्या सगळ्या परिस्थितीमध्ये मी एल ओ सी कधी पार केली हे मला कळलंच नाही. मात्र मला या चुकीची जाणीव आहे, मी चूक केली आहे मान्य आहे, मात्र मला नोकरीहून कमी करायला नको होतं. आणि आजही chandu Chavhan तिकडं आंदोलन करत आहे. मी स्वतः दोन हजार सोळापासून chandu Chavhanचं काय चाललं हे पाहतोय आणि तमाम महाराष्ट्रसुद्धा पाहतोय. मात्र अशा प्रकारे चूक झाल्यामुळं chandu Chavhanांना पुन्हा सेवेमध्ये घेण्यासाठी लष्करानं नकार दिलेला आहे आणि आता ते बेघर आहेत, आता ते नोकरीहून कमी आहेत, त्यांच्या कुटुंबियांचे उपजीविकेचे प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि त्यामुळे chandu Chavhan आता तिकडं आझाद मैदानासह भटकत आहेत, कुटुंबासह त्या ठिकाणी ते बसतात, मात्र पोलीस त्यांना बसू देत नाहीत. आता chandu Chavhan रस्त्यानं फिरतात. ही सगळी अत्यंत दयनीय अवस्था आहे. देशाच्या पहेलवानाचं आपल्या देशामध्ये आणि देशाचं नाव जगभरामध्ये उज्ज्वल करणाऱ्या पहेलवानांचं अशा प्रकारे आंदोलन उधळून लावणं, त्यांना फरफटत नेणं हे आम्ही काही दिवसापूर्वीच पाहिलं होतं. मात्र देशाची सेवा आणि देशातले नागरिक, तिथले नेते, देश देशावर राज्य करणारे लोक कसे सुखी राहावेत यासाठी रक्षा देणारे किंवा मग त्या ठिकाणी गस्त घालणारे जवानसुद्धा हात जोडून माफी मागत असताना त्यांच्या नोकरीहून त्यांना कमी करण्यात येतं. मात्र त्यांच्या कुटुंबियाचा थोडाही विचार केला जातो. त्यांच्या सेवेचा काय, त्यांनी दिलेली आजपर्यंत सेवेचं काय, देशासाठी सीमेवर जाऊन आपला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी ते लढत असताना त्यांच्यासाठीचं काय, कोणालाही काहीही पडलेलं नाही. मी सुरुवातीला सांगितलं की देशाचे जवान त्या ठिकाणी गस्त घालत असतात, म्हणून देशातला तो प्रत्येक नागरिक सुखी आणि फार शांतपणे झोपतो. असं असताना chandu Chavhanांना नोकरीहून कमी केलं, त्यांचे लहान लहान लेकरं घेऊन त्या ठिकाणी ते आहेत, त्यांना तिथून नोकरीहून कमी केलं, मात्र इकडे पोलिसांमध्ये घेता आलं असतं, मात्र तसं सुद्धा केलेलं नाही. तिकडे त्यांची चूक झालेली आहे, इकडे मात्र पोलिसांमध्ये त्यांना घेऊन त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालवला जाऊ शकत होता. मात्र भारत सरकारनं असं का केलंय हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. त्याचं उत्तर द्यायला कुणीही तयार होत नाही. chandu Chavhanनं मागच्या दोन दिवसापूर्वी धक्कादायक माहिती सांगितली की जवळजवळ लाखो कर्मचारी अशाच प्रकारे जे आहे ते नोकरीहून कमी करण्यात आले, त्यांना आज उपासमारीची वेळ आहे त्यांच्यावर. मात्र सरकार कुठल्याही प्रकारची दक्षता घेत नाहीये, रक्षामंत्री दक्षता घेत नाहीयेत, यांचं मात्र राजकारण सुरू आहे. अशी अत्यंत दुःखद आणि खेदजनक ही बाब आहे. देशाची सेवा आणि रक्षा करणारे लोक जर अशा प्रकारे बेकारीमध्ये असतील तर सामान्य लोकांचं काय, हा पहिल्यापासून पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे chandu Chavhanांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही एक पाऊल पुढं आलं पाहिजे असं महाराष्ट्रातल्या तमाम मी नागरिकांना आवाहन करत आहे marathi महाराष्ट्राच्या माध्यमातून. chandu Chavhanांना तिकडून जरी चूक झाली असली तर chandu Chavhanांना इथं पोलीसमध्ये ते घेऊ शकत होते, महाराष्ट्रामध्ये एखाद्या पोलीस खात्यामध्ये त्यांना नोकरी दिली जाऊ शकत होती. मात्र तसं न करता त्यांना का पदावरून कमी केलं आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर त्यांनी चूक मान्य केलेली आहे आणि चुकून ते एल ओ सी पार करत असतील तर अत्यंत चुकीची ही सगळी गोष्ट आहे. त्यांना इकडे पोलीस दलामध्ये सेवेमध्ये घेतलं जाऊ शकत होतं, जशा प्रकारे तिकडं मिलिटरीमध्ये सेवा केल्यानंतर इकडं पोलीसमध्ये मिलिटरीमॅनला घेतलं जातं.
तशी इकडं chandu Chavhanांची का बदली केली नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. एक प्रकारे chandu Chavhanांच्या कुटुंबियांवर जाणीवपूर्वक हा अन्याय केला जातोय असं म्हणायला वाव मिळतो आणि याचं उत्तर रक्षामंत्र्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. एक पाऊल आपण chandu Chavhanांच्या लढ्यासाठी पुढं आलं पाहिजे असं marathi महाराष्ट्राच्या माध्यमातून मी आवाहन करतोय. धन्यवाद.